ताई, तुझं नाव काय?
सोडा राजाव देसाई.
आ?
सोडा राजाव देसाई.
स्वरा देसाई, बरोबर. राहणार?
गिरगाव.
राहणार गिरगाव, गारगोटी, कोल्हापूर. साहेब, तुमचं नाव काय?
राजू शिवाजी देसाई.
ओके. तुमच्या ह्या 12 वर्षाच्या मुलीला हां शुगर किती वर्षापासून आहे?
हां, एक 4-5 महिने झाले शुगर सुरू झालेली शुगर.
4-5 महिने नुकतीच सुरू झाली होती. बर बर. त्यावेळेला किती शुगर होती?
450, 475 शुगर होती.
होय, जास्त होती की हो एवढ्या लहान मुलीला?
हो शुगर. हो.
बर बर बर. मग डॉक्टरांनी काय ट्रीटमेंट चालू केली?
डॉक्टरांनी गेल्या वेळेला इन्सुलिन चालू केले. दिवसातून 4 इन्सुलिन चालू केले इन्सुलिन द्यायचे.
इन्शुलिन चालू केलं. 4 वेळा इन्शुलिन चालू होतं. किती किती युनिट देत होता?
12, 10, 6.
12, 10, 6 असं 4 वेळेला इन्शुलिन घेऊन जायचं.
4 इन्सुलिन जायचं जायचं
मग ही शाळेला जाताना सुद्धा इन्शुलिन घेऊन जायची?
घेऊन जायचं. हो.
अरे बापरे.
तुमचं आयुर्वेदिक औषध वापरल्यापासून 3 वर्ष त्यापासून शाळा चालू केली. त्याच्या आधी आम्ही
बरोबर. आमचं Antox D आणि T वापरल्यापासून तिला शाळेला पाठवून द्यायला लागलात.
शाळेला पाठवून द्यायला चालू केली. हो.
हां, सकाळी अनुशापोटी आणि बरोबर अर्धा ग्लास कोमट पाण्यात 5 ml टाकून तुम्ही देत होतात आणि जेवणापूर्वी 5 ml देत होतात.
अनुशापोटी कोमट पाण्यातनं एक अर्धा ग्लास कोमट पाण्यातनं जर 5 मिनिट पाठवून प्यायचं. हो हो, बरोबर.
त्यामुळे हिची शुगर आता 2 महिन्यात किती आली?
आता तिची शुगर पूर्णपणे कमी आली. आता शुगर तिच्या जेवायच्या अगोदरची शुगर 126, 118 अशी आहे आणि जेवल्यानंतर पण तेवढीच दाखवते.
जेवल्यानंतरही 118 दाखवते.
150च्या आसपास जेवण.
तुमच्या मोबाईलमध्ये रिपोर्ट आहे का?
नाही आता मोबाईल नाही.
नाही आता रिपोर्ट, बरोबर. हा, राहू दे, काय हरकत नाही.
फाईल आहे माझ्याकडे आता.
बरं बरं, चांगली गोष्ट आहे. शुगर तुमची आता नॉर्मल होत आलेली आहे.
नॉर्मल होईल.
अजूनही पुढं कंटिन्यू करा ही औषधं.
चालेल सर.
ही औषधं कंटिन्यू केला तर ताई पूर्णपणे कवर होईल आणि त्याचं पुढचं लाईफ सगळं छान जाईल. हां, धन्यवाद साहेब.
Okay sir.